सुप्रियाते खराडे आणि योगिता जगताप आम्ही मिळून घरोघरी या आम्हाला चिन्ह मिळालं आहे लोकशाही आघाडी यांना छत्री चिन्ह मिळालेलं आहे आणि यशवंत विकास आघाडी यांना नारळ चिन्ह मिळालेलं आहे तर आम्ही घरोघरी जाऊन आमचं चिन्ह छत्री वर मतदान करा असं लोकांना विनंती करत हो। आहोत आणि नागराध्यक्षपदाच्या उमेदवारासाठी फक्त आणि फक्त नारळ या चिन्हाच्या पुढचं बटन दाबून भरपूर मतांनी सिंह यादव यांना निवडून आणा आणि या, या शहरासाठी जी आत्ता काळाची गरज आहे आदरणीय बाळासाहेब पाटील यांचे आणि राजेंद्रसिंह या यादव यांचे दोघा समतीनं म्हणजे कराळ लोकशाही आघाडी आणि यशवंत विकास आघाडीचे सत्ता येण्यासाठी लोकांची सेवा करण्यासाठी या गावाचं गाव पण टिकवण्यासाठी प्रचंड मतानी सिंह यादव यांच्या नारळतींडावर लोकशाहीच्या क्षत्रिया चिन्हावर आणि यशवंत विकास आघाडीच्या सा नारळ या चिन्हावर प्रचंड मताने आम्हाला निवडून देऊन तुम्ही आम्हाला सगळ्या कराडकांनी उपकृत करावं जेणेकरून या कराडचा विकास आणि शांततामय सहजीवनासाठी या आदरणीय पिढी पाटील साहेबांनी या कराडला एक संस्कृती घालून दिलेली आहे या कराडचं संस्कृतीचा वारसा राखण्यासाठी आपण कराडवासियांनी आणि प्रभाग क्रमांक पंधरामधील सर्व मतदार बंधू बघिरीने आम्हाला प्रचंड मताने विजय करावं हीच नम्रतेची विनंती जय हिंद जय महाराष्ट्र नमस्कार मी सुप्रिया तुषार खराडे प्रभाग क्रमांक पंधरामधून लोकशाही आघाडी आणि यशवंत विकास आघाडी या आघाडी या दोन्हींची उमेदवार आम्ही या प्रभागामध्ये आता आज आमचा पाचवा दिवस आहे प्रचार घरोघरी करत आहे तर लोकांचा प्रतिसाद ही खूप छान आहे आणि काल आम्हाला चिन्ह मिळालं आणि आज आम्ही सकाळपासून ह्या चिन्ह चिन्ह सुद्धा सर्वांना दाखवून दाखव दाखवत आहोत आणि नगराध्यक्ष पदासाठी नारळ आणि उमेदवारांसाठी ती, तीन तीन उमेदवारांसाठी ती, तीन छत्री असं चिन्ह प्रत्येक घरोघरी पोहोचवण्यात आम्ही यशस्वी झालो आहोत आणि या यशाच फळ म्हणून सर्व मतदार बंधूंना माझी एकच विनंती आहे की त्याचं फळ म्हणून आम्हाला तुम्ही मत देऊन विजयी करा आपले तीन उमेदवार आहेत आणि नगराध्यक्ष पदाचे एक उमेदवार आपल्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत राजेंद्र सिंह यादव अर्भात यांचं चिन्ह आहे नारळ आपल्याला चिन्ह नारळासमोरचं समोरचं पटून दाबायचं आहे असं त्यावेळेला आपलं एक मतदार पूर्ण होणार आहे त्याच्यानंतर आपल्या प्रभागातील तीन उमेदवार आहेत त्यामध्ये एक नंबरला आहे जगताप योगिजा देवानंद यांचं चित्र चिन्ह आहे छत्री छत्रीच्या चिन्हासमोरचं बटन आपल्याला दाबायचं असं त्यावेळेला आपलं दुसरं मतदान पूर्ण होणार आहे त्याच्यानंतर आहे अंबेगिरी अख्तर उशी दस्तगीर आणि चिन्ह आहे छत्री बरोबर छत्रीच्या चिन्हासमोरचं समोरचं बठन दाबून आपलं तिसरं मतदान पूर्ण होणार आहे त्याच्यानंतर आहे चौथं मतदान कारण सुप्रिया तुषार चिन्ह आहे छत्री छत्रीच्या पटणासमोरचं बटन दाबून हे आपलं पूर्ण चार मत आपलं पूर्ण आहे सर्वांनी चार चार मतं करायचे आहे ठीक आहे धन्यवाद